नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी आणि महिलांना सर्वात मोठा धक्का. बघा, सर्वात मोठी खुशखबर पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच सर्वात मोठा महिलांना जो काही धक्का बसलेला आहे तो पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 18 मार्चची सर्वात मोठी बातमी आहे. पाहू शकता बघा, मार्च महिन्याची सर्वात मोठी अपडेट, महिलांना मोठा धक्का, महिलांसाठी सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठा धक्का या ठिकाणी महिलांना पाहायला मिळतोय. काय धक्का आहे पाहू शकता बघा, योजनेत दुरुस्ती होणार, योजनेत दुरुस्ती होणार, सर्वात मोठी बातमी, जबरदस्त अपडेट, जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेले अपडेट आहेत तेवढ्या सगळे अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या आणि गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगत असतो, त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सगळं काही मी तुम्हाला समजून सांगतो. पाहू शकता महिलांना मोठा धक्का काय बसलेला आहे, काय महत्त्वाची माहिती, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी हा जो काही व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडक्या बहिणींनो, अतिशय महत्त्वाची माहिती, अतिशय दमदार अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. त्या अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, लगेच पटापट व्हिडिओला लाईक करू नका, एक लाईक करू नका बरं, पटापट सर्वांनी एक लाईक करून टाका, व्हिडिओला पटापट एक लाईक करून टाकायचं आहे आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वच्या सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि अतिशय महत्त्वाची माहिती त्या महिलांपर्यंत पण पोहोचली पाहिजे. तर पाहू शकता महिलांना मोठा धक्का बसणार आहे. आता या ठिकाणी योजनेत दुरुस्ती होणार आहे. जर दुरुस्ती काय होणार आहे त्याची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. यामुळे बघा, यामुळे बहुतेक महिलांचे पैसे बंद होणार आहेत, पैसे जे ते बंद होणार आहेत. सर्वात मोठी अपडेट, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठा धक्का सर्व महिलांसाठी, महिलांचे पैसे बंद होणार आहेत. त्यासोबतच बँकांमध्ये मोठी गर्दी. आता बँकांमध्ये मोठी गर्दी कशासाठी ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती जी आहे ती या ठिकाणी पाहणार आहोत. आज रोजीच्या जेवढ्या काय आलेल्या अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, सर्वात मोठे अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी पाहू शकतो बघा, महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी उत्तर दिलं. या चर्चेत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असं म्हटलंय. बघा, योजना बंद होणार नाहीये, योजना बंद होणार नाहीये, 100% खरं आहे, 100% खरं आहे की योजना बंद होणार नाही. त्याचं काय कारण, महत्त्वाचं कारण, 10 मार्चला अर्थसंकल्प सादर झाला, त्यामध्ये 65,000 कोटी रुपयांची तरतूद लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठीची तरतूद झालेली म्हणजे योजना बंद होणार नाही आहे. ठीक आहे, बरोबर आहे. त्याचीच माहिती या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. आता बघा, योजना बंद करणार नाही असं म्हटलंय, पण अजून एक त्यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. बघा, स्वतः महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. काय अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी काय ते आपण पाहूया.
तर बघा, सर्वात मोठी अपडेट, आत्ताची सर्वात मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी अपडेट, नवीन अपडेट आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार. बघा, दुरुस्ती करणार मात्र योजना बंद करणार नाही असं अजितदादा पवार म्हणाले. म्हणजेच योजनेत दुरुस्ती आता होणार आहे. स्वतः माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे योजनेमध्ये काय बदल होतोय, काय दुरुस्ती केली जाते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे नवीन बदलामुळे, नवीन दुरुस्तीमुळे यामध्ये बघा महिलांचे पैसे जे ते या ठिकाणी बंद होऊ शकतात. त्याच्या संदर्भाचीच महत्त्वाची अपडेट आपण आता पाहणार आहोत. बघा, यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, योजना बंद करणार नाही असं अजितदादा पवार म्हणाले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्थव्यवस्थेला चालना देणार आहे असं अजित पवार म्हणाले. पुढे पहा, अजितदादा पवार यांनी या उत्तरामध्ये बोलताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठ्या घोषणा केल्या. लाडकी बहीण योजनेतून ज्यांची नावे कमी झाली आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. बघा काय म्हटलेलं आहे, ज्या महिलांची नावे कमी आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत. लाडकी बहीण योजनेत दुरुस्ती करणार आहोत पण योजना बंद करणार नाहीत. म्हणजेच काय म्हटलेलं बघा, योजनेमध्ये दुरुस्ती होणारच आहे, योजनेमध्ये दुरुस्ती करणार आहोत पण योजना बंद करणार नाहीत असं म्हणत अजितदादा पवार यांनी योजनेत नवे निकष आणण्याचे संकेत दिलेले आहेत. आता नवीन निकष येणार आहेत, काय नवीन निकष येतात ते पण पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामध्ये काय काय बदल होतो ते सगळी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर Pravin Ahire बघा, Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण खरी माहिती दिली जात असते आणि पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती, पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती असते. बघा, पुरावे तुम्हाला देत असतो आणि त्याच्यासहित तुम्हाला संपूर्ण माहिती देत असतो. त्यासोबतच हे जर तुम्हाला पाहायचं असेल, अजितदादा पवार माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बोललेत किंवा नाही ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही विधानमंडळाचं जे काय अधिवेशन चालू आहे तर त्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता, म्हणजेच तुम्हाला समजेल. बघा, संपूर्ण माहिती Pravin Ahire हा एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला पुराव्याच्या सहितच माहिती दिली जात असते, कुठली खोटी माहिती नाही, संपूर्ण पुराव्याच्या सहितच माहिती मी देत असतो. पुढे पाहू शकता बघा, आपण जर पाहिलं तर योजनेत नवे निकष आणण्याचे संकेत दिलेत. लाडकी बहीण अर्थव्यवस्थेलाही चालना देणार असल्याचं ते म्हणाले. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती अर्थव्यवस्थेलाही चालना देणार असल्याचं ते म्हणाले. अजितदादा पवार म्हणाले, या योजनेचा वेगळा अर्थ मला सभागृहाला सांगायचा आहे. योजनेचा वेगळा अर्थ पण मला सभागृहाला सांगायचा. बघा, अर्थमंत्री म्हणून मी जेव्हा या योजनेकडे पाहतो त्यावेळी यामधून राज्याच्या अर्थव्यवस्थेला भविष्यात काय मिळणार आहे याचाही विचार करतो. 1500 रुपयांची थेट रोख रक्कम भगिनींना मिळते आहे. महिला सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल सरकारने उचलले. बघा, 1500 रुपयांची रोख रक्कम या ठिकाणी महिलांना मिळते. आपण फक्त 1500 रुपयांकडे पाहतो, पण महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आणि तथा उपमुख्यमंत्री म्हणून माननीय अजितदादा पवार ह्या योजनेकडे वेगळ्या पद्धतीने पाहतात आणि वेगळा अर्थ पण आपल्याला सांगू इच्छितात. काय वेगळा अर्थ आहे बघा, एका महिलेला 1500 रुपये मिळतात, त्याच पद्धतीने या योजनेमध्ये 2 कोटी 52 लाख महिलांना मार्चचा हप्ता आलेला आहे. म्हणजेच हीच जर आपण रक्कम त्या ठिकाणी केली 2.52 कोटी 2 कोटी 52 लाख गुणाकारामध्ये 1500 अशा पद्धतीने जर आपण केली तर ही रक्कम खूप त्या ठिकाणी जास्त होते. एवढी रक्कम ही एका महिन्याची असते आणि वर्षभरामध्ये एवढी रक्कम त्या ठिकाणी आपल्या जो काही मार्केट आहे त्या मार्केटमध्ये येते आणि त्यामुळे चालना जी आहे ती त्या ठिकाणी मिळते. बघा, परवाच विधान परिषदेत गटनेते प्रवीण दरेकर यांनी केलेली एक घोषणा माझ्या वाचनात आली. लाडकी बहीण योजनेचं अकाउंट उघडणाऱ्या भगिनींना त्यांची मुंबई बँक 10 ते 25 हजारांपर्यंतचं कर्ज देणार आहे. बघा, ज्या काही लाडक्या बहिणी असतील, ज्या लाडक्या बहिणींनी मुंबई बँक आहे तर त्या मुंबई बँकेचं योजनेचं अकाउंट उघडलं असेल, लाडकी बहीण योजनेचं अकाउंट, तर त्या भगिनींना त्यांची मुंबई बँक 10 ते 25 हजारांपर्यंतचं कर्ज देणार आहे. राज्यात महिला आर्थिक विकास महामंडळासारखी संस्था आहे, जिल्हा सहकारी बँक आहेत, सहकारी बँक आहेत. मी आपल्या सर्वांना एक नम्रतेचं आवाहन करणार आहे, ज्या महिलांना छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना जोडून कर्ज योजना तुम्ही काढा. पाहू शकता बघा काय म्हटलेलं आहे, तर लाडकी बहीण योजना जोडून कर्जाची जी काही योजना आहे ती योजना काढा अशा पद्धतीचे या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितले. म्हणजेच ही योजना केवळ मदतीची राहणार नाही, तर त्यामधून महिलांचं सक्षमीकरण करण्याचं जे काही करण्याच्या बाबतीत आपण आणखी एक पाऊल पुढे टाकू असं देखील अजितदादा पवार म्हणालेले आहेत. म्हणजे जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे ती त्या ठिकाणी अधिक सक्षम होईल, महिलांचं अधिक सक्षमीकरण होईल, महिलांचा त्या ठिकाणी उद्योग. बघा, महिलांना, बहुतेक महिलांना व्यवसाय करायचा असतो, तर त्यासाठी जर कर्ज योजना आली तर त्या महिला भगिनी त्या ठिकाणी कर्ज घेतील आणि त्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी करू शकतात. महिला ह्या उत्तमरित्या त्या ठिकाणी जो काही व्यवसाय तो करू शकतील आणि लाडक्या बहिणी आणि तो जो काही व्यवसाय अधिकाधिक मोठा त्या ठिकाणी होऊ शकतो. बघा, महिलांच्या हातात 45,000 कोटी जाणार. बघा काय म्हटलेलं आहे, तर महिलांच्या हातात जे 45,000 कोटी जाणार. अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांच्या हातात मोठी रक्कम जाणार असल्याचं म्हटलं. हा थोडा थोडका पैसा नाही, सुमारे 45,000 कोटी वर्षाला महिलांच्या हातात जाणार आहे. या माध्यमातून ती बहीण सक्षम होईल, तिच्या कुटुंबाला हातभार लागेल आणि हा पैसा राज्याच्या अर्थव्यवस्थेत येऊन अर्थव्यवस्थेला छोटं मोठं योगदान मिळेल असं देखील अजितदादा पवार म्हणाले. म्हणजे जेणेकरून अर्थव्यवस्थेला त्या ठिकाणी चालना मिळेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळाल्यामुळे आपलं राज्याचं त्या ठिकाणी जो काही अर्थव्यवस्था आहे ती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चालेल. आणि सोबतच जर आपण पाहिलं तर योजनेमध्ये दुरुस्ती करण्याचं पण त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यासोबतच आता नवीन निकष काय लावले जातात ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजणार आहे. ज्यावेळेस दुरुस्ती होईल त्यावेळेस मी तुम्हाला त्याचे अपडेट आपल्या चॅनलवर देणारच आहे. त्यासोबतच बँकेत गर्दी बघा, आता बँकेत गर्दी कशासाठी झाली आहे आपण जर पाहिलं तर 3,000 रुपये आलेले आहेत महिलांना, 3,000 रुपये महिलांना आलेले आहेत, बरोबर. फेब्रुवारीचे 1,500 आणि मार्च महिन्याचे 1,500 असे 3,000 रुपये महिलांना सरकारने जमा केलेले आहेत, बरोबर आहे. आता हे 3,000 रुपये सर्वच्या सर्व महिलांना आलेले आहेत का? पटापट कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगून टाका, 3,000 रुपये सर्वांना आलेले आहेत का? आता बघा, ह्या 3,000 रुपयाची जी काही रक्कम आहे ती काढण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे. पोस्ट ऑफिस असेल, पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही जातायत का तुम्हाला समजेल गर्दी आहे. बँक असेल, बँकांमध्ये पण आपल्याला गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये 3,000 रुपये काढण्यासाठी बँकांमध्ये देखील आपल्याला गर्दी पाहायला मिळते. तर अशा पद्धतीची दमदार महत्त्वाची माहिती आपण पाहिली आहे. सर्व महिला भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.